आज आपल्याला वलई करायची आहे. वलई म्हणजे जमीन असते, जमीन करणं म्हणतात. काही ठिकाणी वलई म्हणतात, काही ठिकाणी जमीन करणं म्हणतात. आता ही जमीन आपल्याला उकरून घ्यायची आहे सुरुवातीला. आता हे आपण जे साईडने काढलंय ते जी जमीन आता तयार खराब होत आली तर त्याची वरची पोपडी असते, ती पोपडी पहिली काढून घ्यायची आहे. तर ती सध्या ते काम चालू आहे आपलं, ते करून घेऊया आणि मग नंतर हा सगळा आहे तो उकरून घेऊया. तर आज जमीन कशी करतात ते आपण बघणार आहोत. म्हणजे बघा, हे साईड साईडला जे आहे जी लेअर, जी पापुद्री म्हणतो आपण त्याला, ही लेअर ही अशी निघते, ती काढून घ्यायची आहे. इथे आपण थोडी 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 काढून घेतले. आणि हा एक आपला रूम आहे, त्याची वलई करायची आपल्याला. हे बघा, असे हे आहे साईडचे, ते काढून घ्यायचे आहे. हे जर असे निघायला लागले तर समजायचं की जमीन करायला म्हणजे वलई करायला झाले आहे. एक एक वर्ष तरी होतो ना का, एका वर्षाने करतो ना,
आपण दोन तीन वर्षांनी करतो, सारखे कुठे दोन काय
दोन वर्षाने वगैरे केली तरी पण चालते.
उकरलं की वर्षानुवर्षे करतात लोक.
फक्त कसं तुमचा यूज कसा असेल तसा, जर उकरायला लागली जमीन, जर माती निघायला लागली तर मग वर्षाने पण केली तरी चालते. हे साईडने आहे सगळे ते जे लेअर आहेत शेणाच्या वगैरे आणि मातीची, ते काढून घ्यायचे.
पाठवून.
आता आपण उकरायला सुरुवात केली आहे. जमीन खोदून घ्यायची आहे पहिली, उकरायचे व्यवस्थित. आणि मग हा एवढा एरिया आहे,
बाबू पाठी का ठेवल्यास असं पाठी जातोस कसा?
हा एवढा एरिया आहे, हा सगळा पहिला आता उकरून घेऊया.
त्या तू तू राहू दे राहू दे. ओंकार कशाला तिकडल्या बाजू तिकडे
आकडे इथे अथर्व आहे, मंथन आहे, ओमकार आहे, आत्या आले.
आहे आहे करणार आहे. दरवाजा लावाय.
दरवाजा फोडून घ्या. बद्दल आधी ये.
उघडलं ना. ए अर्ध्याने इकडे ये, इकडून ये अर्ध्याने. आ तू ढिपली मार बाबा. हा असा ठेव, असा असा करू ओंकार.
स्टॉप कर. जमीन आहे ती जमीन पहिली उकरून घ्यायची आहे आणि ह्या ज्या ढिपल्या येत आहेत मोठ्या मोठ्या त्या पण अशा बारीक करून घ्यायच्या आहेत आणि नंतर पूर्ण एकदा लेवल करावी लागेल. अजून निम्मा भाग आहे. आता ऑलमोस्ट आपला हा सगळा रूम आहे तो उकरून झाला आहे, तर थोडासा भाग राहिला आहे म्हणजे आता ओमकार कंप्लीट करतोय. हा झाला की झाला. आणि आता हे ह्या ज्या जाड्या जाड्या ढिपल्या आहेत त्या आता मारून घ्याव्या लागणार, फोडाव्या लागणार आहेत आणि एक लेवल करावी लागणार आहे. एवढा मोठा रूम आहे. तर या ढिपल्या आहेत त्या ढिपल्या आता बारीक करायच्या ज्या आपण उकरल्यात त्या. आता आपल्या पायाच्या वजनाने वगैरे ज्या ढिपल्या खाली काही ज्या जमिनीखाली गेल्यात, मातीच्या खाली गेल्यात, त्या आपल्याला अशा कुदल्याने पुन्हा बाहेर काढाव्या लागणार आहेत ह्या, आणि मग त्या अशा फोडून घ्यायच्या. हे बघा, ह्या अशा आहेत, त्या ह्या ढिपल्या आहेत त्या सगळ्या काढून घ्यायच्या आणि मग ह्या बारीक करून घ्यायच्या. आता पूर्ण उकरून झाले. आता सारखी पूर्ण जमीन आहे ती लेवल करून घ्यायची एक, एक साईडने. आणि हा जो आल्या वरचा त्या ढिपल्या वगैरे बाहेर एक्स्ट्रा शेणाची लेअर ती बाहेर टाकून द्यायची. आणि हा आणलाय आपण तो खुरपा आहे लेवल करायला. जिकडे खड्डा असेल तिकडे माती खेचून घ्यायची.
आता आपली लेवल पूर्ण सगळी करून झाली. आता ही आपण आहे ती लाल माती आहे, तांबड माती म्हणतो आपण, ती आहे, ती टाकायची आहे मध्ये मध्ये, जेणेकरून मग ती ही माती आहे ही चिकट असते, त्यामुळे ती व्यवस्थित चोपायला पण गुळगुळीतपणा येईल आणि जमीन व्यवस्थित पकडून राहते. आता ही आपल्याला इकडे टाकून घ्यायची आहे.
पाय.
इथे उंबीरट आहे कारण इथून आपली जास्त वर्दळ असते, इथे उकळण्याचे चान्सेस जास्त असतो, म्हणून इथे थोडी जास्त प्रमाणात टाकून घ्यायची. जमीन बनवायला पण प्रोसेस खूप मोठी आहे, उकळायला लागतं, त्याच्यानंतर ही पूर्ण माती आहे ती फोडून व्यवस्थित सारखी लेवल करून घ्यावी लागते. त्याच्यावरती थोडीशी तांबड माती आहे, लाल माती, ती टाकून घेऊया आणि मग पाणी शिंपडून चोपायला लागणार आहे शेणपोळा देऊन, ते आपण पुढे बघू. ही माती टाकली की ही माती ह्या मातीला चोपायला पण गुळगुळीतपणा येतो आणि व्यवस्थित पकडून राहते.
तो पाहिजे ना ओंकार, तो असा ठोकतात बघ लेवल करायला घर बांधतो ना, त्या ठोकतात तो बघ असा माती चपटा घराला हाताला देऊन असा ठोकतात.
चिकटपणा ह्या मातीमध्ये खूप जास्त आहे.
अरे ती लेवल करायला नाही का ती अशी विटा विटा फोडायला पण ठोकतात तो असा उचलून असा. अरे ते आता ते ते लेवल करायला ते केलं केलं असतं लेवल होईल ती.
हो म्हणले.
थांब जरा थांब, अशा आणखी एक दोन घमेल टाकून घेऊया, मग याच्यावरती पाणी शिंपडा शिंपडून घेऊया आणि मग चोपून घेऊया.
एकदम पाणी निवडून दे.
तिकडे खड्डा झाला.
हे बघा, आपण पहिल्यांदा शिंपून घेतलाय, तो पाणी थोडासा झिरल्याच्या नंतरला पुन्हा दुसरे दुसरी वेळ आहे, ही दुसऱ्यांदा शिंपून घेऊया. आणि हा शिंपणा झाल्याच्या नंतर आता मटरायला घ्यायचा आहे. मटरायला म्हणजे हळूहळू चोपून घ्यायचं आहे. आपल्याकडे आपल्याबरोबर ओमकार आहे आणि ओमकारच्या जो हा हातामध्ये दाखव रे, हा बघा, हा ह्याला चोपणा म्हणतो आम्ही. त्या चोपण्याला पाणी लावून घ्यायचं आणि मग आता हळूहळू सुरुवातीला हळूहळू हलक्या हाताने चोपून घ्यायचं आहे.
हे बघा, आणि अशी प्लेन लेवल करून घ्यायची हळूहळू. त्याच्यानंतरला मग आणखी दोन तीन वेळा ह्या चोपायला लागेल, तेव्हा कुठे जमीन आपली आहे ती तयार होईल.
कोपरा सुकला काय ना?
आणि जेव्हा जेव्हा आपल्याला वाटेल की चोपणा सुकल्या तेव्हा असं पाणी लावून घ्यायचं आणि मग पुन्हा चोपायला घ्यायचं. पाणी लावायचं असतो कारण ती जी माती आहे ती माती त्या चोपणीला चिकटते आणि मग ते पुन्हा उकरण्याचा चान्सेस असतो, त्याच्यामुळे पाणी लावून घ्यायचं. चला तर आम्ही पटापट मी पण घेतो चोपायला, मी दोघं जण पटापट चोपून घेतो, कारण हा जो पाणी आहे तो पाणी जिरायच्या आतमध्ये चोपून घ्यावा लागणार आहे, तर पुन्हा पाणी लागेल. हा एवढा बाग आहे तो शिंपून घेतलाय आता.
वरतून केलं.
हा. हा, तो.
ये पुढे.
गाडी घातल्या.
बसा बाजूला.
तिथना घे, पुन्हा घे.
आई काय कराय?
काय नाही.
चोपणा सुकला की असं पाणी लावून घ्यायचं आणि मग पुन्हा हलक्या हाताने चोपून घ्यायचं.
खोंड्यात जाऊ खोंड्यात.
बघ पुढे बघ कसा ठेवला असतो.
तो बघ ठेवताय
त्याचा बघ कसा मिळून येतोय. ओमकार, तू इथना घे, इथना घे चपनावरनं.
हा.
चल आता थांब.
इकडे शिकू भाऊ.
हा घे, हळूहळू घे.
एकदम होतो नको ते. एकदम होतो नको, त्या फासू दे.
बस स्टॉप कर. आता आपण हा याच्यामध्ये शेण आणलाय, तो शेणकोळा करून घेऊया पहिला. हा हारा आहे आणि आता वलय वलय आहे आपली पूर्णपणे चोपून झाले. आता हा शेणकोळा करून घ्यायचा, शेणकोळा मारायचा, थोडासा सुकून द्यायचा आणि मग शेणकोळा फोडून घ्यायचा, म्हणजे शेणकोळा पुन्हा चोपून घ्यायचा आहे. तर चला पहिला तर शेणकोळा करून घेऊया.
लागणार आहे.
शेणकोळा आपला रेडी झालाय.
मारा.
जास्त घट्ट पण नाही केला, थोडासा पातळच केलाय आणि आता मारून घेऊया इकडे.
हा, बातलच मार तू, मार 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 मार. कुठपर्यंत जात आहे, कुठपर्यंत येत आहे ते बघायला. चला चल चला.
ये बाबा ये.
आता आपण शेणकोळा मारून घेतलाय. आता काही काही ठिकाणी जो खड्डा वगैरे पडला असेल त्या ठिकाणी आपल्याला हा चोपणा आहे तो आता व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे शेणकोळा पण सगळीकडे व्यवस्थित लागेल आणि लेवल पण होईल. कुठे खड्डा असेल तिथं ते लेवल होऊन जाईल. आपली लेवल पण करून झाले. आता हा जो शेणकोळा आहे तो थोडा वेळ जमिनीत व्यवस्थित जिरून द्यायचा आहे. थोडासा पंधरा वीस मिनिटांनी थोडा सुकला, पाणी व्यवस्थित जिरला की मग शेणकोळा तो फोडून घ्यायचा आहे. फोडून म्हणजे पुन्हा एकदा चोपून घ्यावं लागणार आहे आपल्याला. आता जवळजवळ पंधरा वीस मिनिटं झालेत आणि शेणकोळा बऱ्यापैकी सुकला आहे पण आणि तो जमिनीमध्ये जिरला आहे. आता आपल्याला तो फोडून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित चोप आहे तो चोप देऊन घेऊया आणि मग ह्याच्यानंतरला मग आणखी एक दोन चोप द्यावे लागणार आपल्याला. चला पटापट एक आहे ते चोप देऊन घेऊया.
फोन झाले आणि आता दमलो. आता जेवायचं टायमिंग आहे. जेवणामध्ये काय आहे, पापड, अंडा, म्हणजे अंडा करी आहे, तांदळाची भाकरी, हा आहे आंबा, खारातला आंबा आहे. तर सुरुवात करूया जेवायला. लागलेत भरपूर भूक लागली आहे. इकडे असं बसलो आहेत आम्ही.
अरे बाय बाय करा, जेवा या.
चला पटापट जेवून घेऊया, पटापट जेवून घेऊया. आणि आणखी एक राऊंड आहे चोपायला, अजून एकदा चोपायला लागेल थोडासा. चौथी वेळ आहे हे चोपतोय. आणि सकाळी आणि आतामध्ये फरक बघा, जमीन पण मस्त गुळगुळीत झाली आहे. आणि आता ह्याच्यावरती आणखी आता सारवणार आणि सारवल्याच्या नंतर संध्याकाळी पुन्हा आपल्याला एक चोप काढायचा आहे, पुन्हा एकदा चोपून घ्यायचं आहे, म्हणजे आणखी आहे ती गुळगुळीत होईल. हे बघा, कारण जमीन बनवायला किती वेळ लागतो बघा, तीन ते चार वेळा चोपायला लागते आणि आणखी उद्या सकाळी पण चोपावं लागेल. आता इकडे अथर्व आहे, इकडे असे सगळेजण आहेत, चोपून घेतोय आता मी. आता दोन ते तीन वेळा पूर्ण चोपून झाले, व्यवस्थित गुळगुळीत पण झाले.
ओले करू.
आणि आता फायनल शेणाने त्याच्यावरती व्यवस्थित सारून घेऊया. तर सुकल्याच्या नंतरला व्यवस्थित जमीन आपली तयार होईल. आणि ही जमीन आहे ती तुम्ही बघाल तर पावसामध्ये ह्या जमिनीतून आपलं ऊब आहे, ऊब असते जमिनीला, आणि थंडीतून पण ऊब भेटते, आणि गरमी असेल त्यावेळेला तुम्हाला थंडावा जाणवेल.